नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त असे इन्स्टंट मेंदूवडे, मेदूवडे, ते म्हणजे रव्याचे बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर घेतली कापून. आणि आता इथे मी कढईत तेल गरम केलं, त्यात जिरं टाकलं, हिरवी मिरची टाकली आणि कढीपत्ता टाकला आणि वरतून कोथिंबीरसुद्धा टाकायची. हे सगळं एक मिनटं फक्त फ्राय करायचं आणि हे फ्राय झाल्यानंतर आता हा जो रवा घेतलेला आहे मी तो जाडा घ्या किंवा बारीक घ्या रवा, काही हरकत नाही. आणि त्यानंतर हे जरा दोन तीन मिनटं फक्त फ्राय करायचं, किंवा तुम्ही पाणी टाकून वरतून जर रवा टाकला, पाणी उकळी आली पाण्याला आणि त्यानंतर रवा टाकला तरी चालेल, पण मी या पद्धतीने बनवते. आणि चांगलं हे पाणी टाकून घ्यायचं. मी आता इथे कोमट पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. रवा जास्त भाजायचा नाही. आणि त्यानंतर आता मी झाकण ठेवणार यावर आणि एक वाफ काढून घेणार. आणि या पद्धतीने आपलं हे मेदूवड्याचं म्हणजे रव्याचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे मेदू मेदूवडा करण्यासाठी. आणि आता हे चांगलं थंड करून घेणार मी दहा पंधरा मिनटं. थंड झाल्यानंतर आपण याचे मेदूवडे जसे आपण बनवतो त्या पद्धतीने मेदूवड्याचा शेप द्यायचा त्याला. खूप टेस्टी बनतात. नेहमीच तुम्हाला उडदाची डाळ भिजत घालायची गरज नाही, कधीतरी या पद्धतीने बनवून बघा. सकाळची घाई गडबड आहे, मेदूवड्या खायची इच्छा आहे, मस्त सांबार चटणी बनवा आणि मस्तपैकी असे रव्याचे मेदूवडे बनवा. तर रव्याचे मेदू मेदूवडे टेस्टी तर लागतात आणि झटपटही होतात, कारण सकाळच्या गडबडीत आपल्याला कधीकधी आपण मेदू मेदूवडा खायची इच्छा होते पण डाळ भिजत घालायचं विसरून जातो. तर अचानक झटपट असं टेस्टी असं आपला नाश्ता हा रेडी होतो. तर मी इथे सगळे बनवून घेतले, साईडला अजूनही आहे भांड्यामध्ये, ते मी नंतर करणार. एवढे बनवून घेतले फ्राय करण्यासाठी. त्याबरोबर आता मस्त अशी मी खोबऱ्याची चटणी बनवते. चटणीसाठी मी इथे घेतलेलं आहे ओलं ओलं खोबरं, लसूण, हिरवी मिरची, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे जसं लागेल तसं टाका. इथे ही रोस्टेड चणा डाळ घेतली, थोडंसं चिंचेचा तुकडा थोडीशी साखर आणि मीठ आणि थोडं पाणी टाकून कोथिंबीर टाकायची, पाणी टाकायचं आणि हे चांगलं ग्राइंड करून घ्यायचं. तर ही आपली चटणी रेडी झालेली आहे. आता याला आपल्याला छान तडका द्यायचा आहे राई आणि कढीपत्त्याचा. तर मी एका बाउलमध्ये हे काढून घेतलेलं आहे. आता आपण आता याला छान असा तडका देऊया. थोडंसं मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून हे एकत्र करून घेतलं. आता मी तडका यावरून टाकून घेते. म्हणजे मेदूवडे जसे जसे गरम बनव बनवले की लगेच चटणीबरोबर खाता येतील, म्हणून चटणी ही पटकन बनवून घेतली. तुम्हाला जर याबरोबर सांबर बनवायचं, सांबर पण बनवू शकता किंवा लाल चटणी, कशाबरोबर सुद्धा हे मेदूवडे खूप छान लागतात, टेस्टी बनतात. आता इथे मी तेल गरम केलं आणि एक एक मेदूवडे यात टाकून घेतले. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आणि थोडंसं रंग चेंज झाला की गॅसचा फ्लेम थोडा फास्ट करायचा आणि मस्त असे कुरकुरीत आपले मेदूवडे तयार होतात. खूप टेस्टी बनतात आणि एकदम खुसखुशीत, वरतून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे टेस्टी असे मेदूवडे तयार झाले. ते बघा, मी अशा पद्धतीने फ्राय केलेले आहेत आणि हे मी असे एक एक करून सगळे बनवून घेते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते आता. तर या पद्धतीने मेदूवडे आपले तयार झालेत. मी एक तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त असे कुरकुरीत होतात. चटणीबरोबर असं खाऊन बघा आणि नक्की ट्राय करा. कसे बनतात नक्की मला कमेंट करून सांगा. तर कसे कुरकुरीत बनतात तुम्हाला मी दाखवते. चमच्याने सुद्धा एकदम असा आवाज येतो कुरुम कुरुम, त्या पद्धतीने होतात. तर नक्की ट्राय करा. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.